तारापूर औद्योगिक वसाहतीमध्ये वायुगळती, शिवाजीनगर परिसरात नागरिकांना चक्कर येण्याचे प्रकार. पालघर तारापूर औद्योगिक वसाहतीमधील सालवड शिवाजीनगर परिसरात वायुगळती झाल्याने परिसरातील नागरिकांना गुदमरल्याचे व चक्कर येण्याचे प्रकार वाढू लागले. दुपारी अडीच वाजल्याच्या सुमारास टी प्रभागातील एका कंपनीमधून अचानकपणे लाल तपकिरी रंगाचा वायू बाहेर पडू लागला. पावसाळी वातावरण असल्याने हा वायू जमीन लगत राहिल्याने त्याचा प्रभाव अधिक वाढला. पहिली पाळी संपवून दुसऱ्या पाळीसाठी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांची गर्दी असल्याने रस्त्यावर असणाऱ्या काही नागरिकांना चक्कर आली, तर त्याचा प्रभाव लगत असणाऱ्या शिवाजीनगर येथील मोठ्या कामगार वसाहतीवर झाल्याने काही लोकांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. इतरांनी दरवाजा बंद करून घेण्याचे पसंत केले. ही वायुगळती तारापूर येथील Aarti drugs limited T one fifty या कंपनीत झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून उपलब्ध झाली असून ब्रोमिन या वायू गळती झाल्याचे सांगण्यात आले.